समजा आपल्याला एखादी मालमत्ता खूप आवडली, व्यवहार करायला आपण तयार झालो, पण नंतर कळलं की त्यावर कोर्टात काहीतरी केस चालू आहे.
हं. हं.
काय होतं मग? कायदेशीर जगात ना अशा अनेक खाचाखोचा असतात. आज आपण अशाच एका महत्वाच्या पण कदाचित कमी ऐकलेल्या संकल्पनेवर बोलणार आहोत, लिस पेन्डन्स नोटीस. नाव थोडा अनोळखी वाटेल, पण मालमत्ता घेताना याबद्दल माहिती असणं खूप महत्वाचं आहे असं वाटतं. आपल्या स्रोतांमध्ये याबद्दल बरीच माहिती दिली आहे. चला तर मग ती जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
अगदी. लिस पेन्डन्स हा मुळात लॅटिन शब्द आहे. याचा अर्थ होतो प्रलंबित खटला, म्हणजे पेंडिंग लिटिगेशन. जेव्हा एखाद्या मालमत्तेच्या मालकी हक्कावरून किंवा समजा इतर कुठल्या हक्कावरून न्यायालयात केस दाखल होते ना, तेव्हा त्या मालमत्तेसंबंधी इतरांना सावध करण्यासाठी ही नोटीस नोंदवता येते. ही कल्पना आपल्याला मालमत्ता हस्तांतरण कायदा अठराशे ब्याऐंशीच्या कलम बावन्न मधून आलेली दिसते. याचा मुख्य उद्देश काय आहे की कोर्टात केस चालू असताना जर मालमत्ता विकली गेली अ तर कोर्टाच्या निर्णयावर त्याचा परिणाम होऊ नये आणि मुख्य म्हणजे नंतर खरेदीदारालाही भविष्यात काही कायदेशीर त्रास होऊ नये.
हम्म. अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची कायदेशीर धोक्याची सूचनाच म्हणायची का? की बाबांनो, या मालमत्तेवर लक्ष ठेवा, इथे काहीतरी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
हो, बरोबर, तसंच म्हणता येईल. ही एक औपचारिक कायदेशीर सूचना आहे जी दुय्यम निबंधक कार्यालयात, म्हणजेच आपलं सब रजिस्ट्रार ऑफिस, जिथे मालमत्तेच्या खरेदी विक्रीची नोंदणी होते, तिथे दाखल केली जाते. यातून काय होतं की अधिकृतरित्या हे जाहीर होतं की त्या विशिष्ट मालमत्तेवर न्यायालयात दावा प्रलंबित आहे.
आणि याचा नेमका फायदा काय होतो? म्हणजे समजा मी खरेदीदार आहे, तर माझ्यासाठी हे कसं महत्वाचं आहे?
सगळ्यात मोठा फायदा म्हणजे पारदर्शकता येते व्यवहारात. खरेदीदाराला मालमत्ता विकत घेण्यापूर्वीच तिच्यावर काही कायदेशीर जोखीम आहे का याची कल्पना येते. त्यामुळे फसवणूक टाळायला मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर ही नोटीस नोंदवलेली असेल ना, तर त्या केसचा जो काही निकाल लागेल पुढे जाऊन, तो निकाल नंतर मालमत्ता विकत घेणाऱ्या नवीन मालकावरही बंधनकारक राहतो.
हं.
म्हणजे तो नंतर म्हणू शकत नाही की अरे, मला तर हे माहीतच नव्हतं.
अच्छा, म्हणजे इग्नॉरन्स is no excuse वाली गोष्ट झाली ही तर. ओके, मग ही नोटीस नोंदवणं महत्वाचं आहे हे तर कळलं. पण ही प्रक्रिया खूप किचकट वगैरे असते का? कोण नोंदवू शकतं ही नोटीस?
नाही नाही प्रक्रिया तशी बरीच सरळ आहे. जो व्यक्ती दावा दाखल करतो म्हणजे वादी, किंवा ज्याच्यावर दावा दाखल केला आहे म्हणजे प्रतिवादी, या दोघांपैकी कोणीही ही नोटीस नोंदवू शकतं. त्यासाठी काय लागतं तर न्यायालयात जो दावा दाखल केलाय त्याची सर्टिफाईड कॉपी आणि मालमत्तेचा पूर्ण तपशील हे घेऊन दुय्यम निबंधक कार्यालयात एक अर्ज करावा लागतो. आणि यासाठी शुल्कही अगदी नाममात्र आहे, म्हणजे फक्त शंभर रुपये इतकंच.
फक्त शंभर रुपये? इतकं कमी?
हो.
आणि विशेषतः आपल्या महाराष्ट्रात बोलायचं झाल्यास महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट, त्याचा कलम एकशे अठ्ठेचाळीस क आहे, त्यानुसार या नोटीसची नोंद मालमत्तेच्या सात बारा उतार्यावर केली जाते. सात बारा उतारा म्हणजे आपल्याला माहीत आहे, जमिनीचा मालकी हक्क आणि इतर नोंदी दाखवणारा तो महत्त्वाचा सरकारी दस्तऐवज.
हो हो.
तर त्या सातबारावर इतर हक्क नावाचा जो कॉलम असतो, रकाना असतो, तिथे याची नोंद होते. तिथे फक्त असे लिहिलेलं असतं की रेमुनन पे स्पेमुनन अन्वये न्यायप्रविष्ट, म्हणजे रेग्युलर किंवा स्पेशल मुकदमा नंबर ज्या अंतर्गत दावा चालू आहे त्याची ती नोंद असते.
इतकी सोपी प्रक्रिया आणि इतकं कमी शुल्क, मग याचा कोणी गैरवापर नाही करू शकत का? म्हणजे समजा एखाद्याला फक्त व्यवहार अडकवायचा असेल, त्रास द्यायचा असेल तर?
हं, शक्यता तर असतेच बघा. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की मुळात दावा न्यायालयात दाखल असल्याशिवाय ही नोटीस नोंदवता येत नाही. आणि जर कोणी खोटा दावा दाखल करून फक्त त्रास देण्यासाठी नोटीस नोंदवली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. पण हे खरं आहे की अनेकदा समजा घटस्फोटाचे दावे असतील किंवा वारसा हक्काचे दावे, अशा वेळी मालमत्ता विकण्यापासून रोखण्यासाठी याचा वापर केला जातो. हे प्रॅक्टिकली होतं.
हां, समजलं. आता समजा ही नोटीस नोंदवली गेली आहे सात बारावर, त्याचा अर्थ असा होतो का की ती मालमत्ता विकताच येत नाही? म्हणजे व्यवहार एकदम थांबतो का?
नाही, कायद्यानं मालमत्ता विकायला अशी थेट बंदी येत नाही. लीगल बॅन नाहीये. पण होतं काय की नोटीस नोंदवलेली असताना जर मालमत्ता विकली गेली तर जो खरेदी करणारा माणूस आहे तो त्या चालू असलेल्या खटल्याच्या अंतिम निकालास बांधील राहतो. म्हणजे समजा निकाल मूळ मालकाच्या विरोधात गेला तर नवीन खरेदीदाराला ते मान्य करावं लागतं, अगदी मालमत्ता गमवावी लागली तरी.
अरे बापरे!
हो, त्यामुळे काय होतं की खरेदीदार सहसा अशी ज्यावर लिस पेंडेन्सची नोंद आहे ती मालमत्ता घेताना हजार वेळा विचार करतो किंवा मग तो व्यवहार टाळतोच. म्हणजे अप्रत्यक्षपणे व्यवहार थांबतो किंवा खूप सावधगिरीने केला जातो.
म्हणजे मालमत्ता खरेदी करण्याआधी सात बारा उतारावरचा तो इतर हक्क रकाना तपासणं हे निव्वळ महत्वाचं नाही, तर ते अत्यावश्यक आहे. तिथे असा शेरा दिसला की लगेच आपले कान टवकारले पाहिजेत आणि कायदेशीर सल्ला घेतला पाहिजे.
अगदी बरोबर बोललात, शंभर टक्के. आणि जेव्हा तो न्यायालयीन दावा निकाली निघतो, म्हणजे त्याचा अंतिम निर्णय होतो, तेव्हा ही लिस पेन्डन्स नोटीस रद्द करता येते. त्यासाठी निकालाची प्रत वगैरे जोडून पुन्हा दुय्यम निबंधक कार्यालयात अर्ज करावा लागतो. मग ते सात बारा उतार्यावरील ती नोंद काढून टाकतात.
बरं, तर एकंदरीत काय, लिस पेन्डन्स नोटीस हे मालमत्ता व्यवहारातले एक अत्यंत महत्वाचं कायदेशीर साधन आहे. हे खरेदीदारांना संभाव्य कायदेशीर धोक्यांपासून वाचवतं आणि व्यवहारात एक प्रकारची स्पष्टता आणतं.
नक्कीच. मालमत्ता खरेदी हा काही छोटा निर्णय नसतो, खूप मोठी गुंतवणूक असते. त्यामुळे कागदपत्र, विशेषतः सात बारा उतारा आणि इतर कायदेशीर डॉक्युमेंट्स काळजीपूर्वक तपासणं आणि गरज पडल्यास कायदेशीर सल्ला घेणं हे नेहमीच शहाणपणाचं ठरतं.
ही नोटीस नोंदवणं कायद्यानं बंधनकारक नसलं तरी स्वतःच्या हितासाठी आणि भविष्यातली कायदेशीर गुंतागुंत टाळण्यासाठी ते खूप उपयुक्त आहे, हे नक्की.
आजच्या या आपल्या चर्चेतून माझ्या मनात एक विचार येतोय की मालमत्तेच्या अशा किचकट वाटणाऱ्या पण महत्त्वाच्या कायदेशीर बाबींबद्दलची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत अजून सोप्या पद्धतीने, प्रभावीपणे कशी पोचवता येईल, जेणेकरून ते अजून सुरक्षित आणि माहितीपूर्ण व्यवहार करू शकतील. यावर विचार करायला खरंच हरकत नाही.